मध्ये या. बघा, हा मॅचचा ग्राउंड आहे, याचं काम चालू आहे सध्या आता जस्ट. हे बघा, बराच मोठा असा ग्राउंड आहे हा. यो इकडं पण आहे. ग्राउंडचं काम चालू आहे. मांजरी बघा ना कशा मस्ती करतात. या या. तर लाईक कमेंट करा लवकर लवकर सगळ्यांनी, पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून बघता सांगा लवकर लवकर या लाईव्हला पटापट. सगळ्यांचं welcome आपल्या लाईव्हमध्ये. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून बघता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. खूप मस्त वाटते हो, सगळं गावाकड्यासारखं वाटतं. इकडं तर सेम गावच वाटतं, एकदम असं गावाकडं आल्यासारखं वाटतं, मस्त वाटतंय खूप. पूर्ण असं गावसारखं दिसतंय, पूर्ण गावसारखं, पण गाव नाही आहे, ठाणा आहे. तर चला लवकर लवकर या, कमेंट करा, लाईक करा. सगळ्यांचे पटापट आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. <clears throat> ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी पटापट पटापट like comment, like comment, like comment नक्की करा आणि फटाफट आपल्या लाईव्हमध्ये या. लाईव्हमध्ये सगळ्यांचं तुमचं मनापासून स्वागत आहे. माझा लाईव्ह तुम्ही कुठून कुठून बघत आहात कमेंट करून सगळ्यांनी सांगा लवकर लवकर पटापट पटापट. तुमचे जेवण वगैरे झाले का नाही सांगा कमेंट करून. नाश्ता पाणी झाले का? मी आत्ताच नाश्ता वगैरे करून आलो, मस्त गरम गरम वडापाव खाऊन आलेला आहे, जे सगळ्याचा फेवरेट आहे वडापाव. तर वडापाव मी आत्ताच खाल्ले, 2 वडापाव खाल्ले आहेत, खूप छान होते, जबरदस्त वडापाव आहेत. ठाण्यामध्ये खूप छान वडापाव भेटतात. तर चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांचं welcome. Like करा, कमेंट करा, सगळ्यांना विनंती आहे. इकडे JCBचं काम चालू आहे साईडला आपल्या. तर पटापट पटापट लाईक कमेंट करा नक्कीच. सगळ्यांचं welcome माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल thank you. बघा मांजर कशी बसली येऊन जवळ. तर चला लवकर लवकर लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांचं welcome माझ्या लाईव्हमध्ये. लवकर लवकर लाईव्हमध्ये या. लाईव्हला कसं कोणी येत नाही आज. सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून बघताय सांगा बरं पटापट सगळेजण, लवकर लवकर सांगा लाईव्ह करून बघताय. कमेंट करा, लाईक करा सगळ्यांनी पटापट. ये ये या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा. इकडे JCB चालू आहे बघा. इकडे घर तर गावसारखे सगळे मस्तपैकी. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला पटापट पटापट लाईक कमेंट झाली पाहिजे. लाईक कमेंट welcome सगळ्यांचं पुन्हा आपल्या लाईव्हमध्ये. लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर, पटापट पटापट लाईक कमेंट करा. इकडे मस्त वाटते हो, खूप छान वाटते, गावाकडे सारखं वाटते बघा. या लवकर लवकर लाईव्हला पटापट पटापट लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा, लाईक कमेंट. चला जल्दी जल्दी लाइक कमेंट करो भाई और बहनों, जल्दी जल्दी अपने लाइव पे आ जाओ. सभी का तहे दिल से स्वागत है मेरे लाइव में, जिसका नाम है किरण गोटे व्लॉग्स. तो पटापट पटापट मेरे लाइव पे आ जाओ, लाइक करो, कमेंट करो सब लोग पटापट. जल्दी जल्दी लाइव पे आ जाओ, जल्दी जल्दी लाइक करो, कमेंट करो.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. लाईव्हवर अजून कोणी आलेलं नाही, मी वाट बघतो तुमची. आपल्या लाईव्हवरती या लवकर लवकर. ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या, लवकर लवकर या लाईव्हवर पटापट पटापट. लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा लवकर लवकर. पटापट पटापट या लाईव्हवर आपल्या. ना, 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 ना. चला जल्दी जल्दी लाईक कमेंट करो, लाईक कमेंट करो. सगळ्यांचं welcome लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे किरण गोटे ब्लॉग्स. तर किरणच्या लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही माझा लाईव्ह करून बघताय, कमेंट करून सांगा बरं पटकन. नाश्ता पाणी, चाय पाणी वगैरे झाला का? कमेंट करून सांगा पटापट. लवकर लवकर या लाईव्हला पटापट पटापट. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून बघताय सांगा लवकर कमेंट करून. सगळ्यांचं welcome आपल्या लाईव्हमध्ये, मनापासून स्वागत आहे. या लवकर लवकर पटापट पटापट. चला लवकर लवकर या, लवकर लवकर या लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी पटकन. लाईक झाली पाहिजे, लाईक. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, कमेंट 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 करा. सगळ्यांना good morning, good morning, good morning, good morning. शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. लवकर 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 या, लवकर लवकर या. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. पटापट पटापट झटपट लाईव्हमध्ये या, झटपट लाईव्हमध्ये या. <clears throat> सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांचं स्वागत आहे. चलो जल्दी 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 आ जाओ सब लोग. लाइक कमेंट करो, लाइक कमेंट, लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा. लाईव्हवर या, लाईव्हवर या, लाईव्हवर या. पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्ह कुठून बघता कमेंट करून सांगा. लवकर लवकर या आपल्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का तुमचं? चला पटापट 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 या लाईव्हला. लवकर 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 कमेंट करा, लाईक करा सगळ्यांनी पटापट. Welcome तुमचं सगळ्यांचंच आपल्या लाईव्हमध्ये. चलो जल्दी जल्दी आ जाओ, जल्दी जल्दी आ जाओ, जल्दी जल्दी आ जाओ, जल्दी जल्दी आ जाओ, लाइव में आ जाओ, लाइव में आ जाओ, पटापट आ जाओ, पटापट आ जाओ बाबा, पटापट आ जाओ बाबा. ये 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 या लवकर लवकर <clears throat> लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा welcome आहे. लाईक करा, कमेंट करा, लाईक करा प्लीज. माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा लवकर लवकर. सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला. पुन्हा तुमचं सगळ्यांचंच माझ्या लाईव्हमध्ये welcome आहे. लाईक केलं नसेल तर लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. लाईव्हमध्ये या, कमेंट करा, लाईक करा.
जेवण वगैरे झालं का तुमचं? कमेंट करून सांगा सगळ्यांचा. नाश्ता पाणी वगैरे झाला का? आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे. लाईक करा, सपोर्ट करा. लाईव्ह बघत राहू नका, तर लाईक करा, कमेंट करा लाईव्हला आपल्या. पटापट पटापट लाईक करा. लाईक लाईक झाली पाहिजे, लाईक झाली पाहिजे, लाईक झाली पाहिजे यार. पटकन लाईक करा सगळ्यांनी, लवकर लवकर लाईक करा. लाईक लाईक कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट, लाईक कमेंट नक्की झाली पाहिजे. लाईक कमेंट झाली पाहिजे. लाईक कमेंट, लाईक कमेंट. सगळ्यांना विनंती आहे, लाईक कमेंट करा. पटापट लाईक कमेंट करा भावांनो, बहिणींनो. लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा. लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये या. लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा. पटापट पटापट या लाईव्हमध्ये. गावचा नजारा आहे खूप छान. हे इकडे गाव आहे बघा मागं माझ्या. हे बघा गाव, खूप छान असं गाव आहे इकडे. हे बघा गाव, हे इकडे गाव आहे, इकडे सिटी आहे. त्या साईडला गाव, ह्या साईडला सिटी. लवकर लवकर लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा पटापट सगळ्यांनी. सगळ्यांचं welcome Kiran Gote ब्लॉगमध्ये. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. ज्यांनी सब केलं नसेल त्यांनी सब करा प्लीज. गाडी आली बघा आता राबीटची, मालाची. इकडे आली मालाची गाडी. मालाची गाडी आली. आता काय आलं काय माहीत गाडीमध्ये. मालाची गाडी आली, मालाची गाडी आली, मालाची गाडी आली. काय आलं गाडीत? चला लवकर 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 या पटापट पटापट. सगळ्यांनी लवकर लवकर लाईकमध्ये लाईक करा, क्लिप कमेंट करा प्लीज. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. मालाची गाडी आली आपल्याकडे बघा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये पटापट पटापट. या लवकर लवकर लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा. खडी आली खडी, 4 नंबर खडी आली बघा. 4 नंबर खडी आली, 4 नंबर खडी, 4 नंबर खडी आली, 4 नंबर खडी आली, 4 नंबर खडी आली. काय हलतंय सगळं इंजन तिचं बाबा. चला लवकर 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 लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. 4 नंबर खडी आली त्याच्यामध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर. तुम्ही लाईक कमेंट का करत नाहीत मला काय कळतच नाही सगळ्यांचं यार. बरेचसे जण आपलं लाईव्ह बघतात पण लाईक कमेंट करत नाही तुम्ही. लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
सपोर्ट करा लवकर लवकर. सांगा तुम्ही पटापट. सगळ्यांचं पुन्हा welcome आपल्या लाईव्हमध्ये. कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा, लाईक करा. लाईव्ह कोण बघता सांगा लवकर लवकर. आणि याच्यात आली बघा 4 नंबर खडी, आता खाली करतो. इथं काम करायचं आपल्याला. हे बघा, दिसतंय का तुम्हाला गाडी? गाडी खाली होते बघा खडीची आता. ते बघा, तिथं खडीची गाडी खाली झालेली आहे आत्ताच. लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. लाईक करा, सपोर्ट करा सगळ्यांनी प्लीज. लाईक सपोर्ट करा यार, कोणीच लाईक करत नाही. लाईक करा, लाईक करा. खडी खाली होते खडी ही. ते बघा इकडे खडीची गाडी आली. पुरी इथं अशी खडी आता सगळी पुरी खडी आता इकडे मैदान आहे, सगळं मैदानात काम चालू आहे. JCB इकडे काम करते बघा, समोर JCB आहे, JCBचं काम चालू आहे मस्तपैकी इकडं. पण तुम्ही लाईक करत नाहीत, लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. इकडे JCBचं काम चालू आहे बघा, इकडे JCBचं काम चालू आहे, पाठीमागं खडीचं काम चालू आहे. इथं काम करत आपल्याला. इथं सगळी लाल माती टाकायची आहे ग्राउंडमध्ये. आपणच टाकणार आहोत आता लाल माती. JCB पहिलं खालची खडी वगैरे काढून घेते, मग याच्यावर लाल माती हातरायची पूर्ण. या लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट. सगळ्या भावा बहिणींना विनंती आहे, कमेंट बॉक्समध्ये या, या कमेंट करा, लाईक करा. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कोणी येत नाही, प्लीज विनंती आहे तुम्हाला सगळ्याला, कमेंट बॉक्समध्ये या लवकर लवकर. सगळ्याला सूचना देत आहे की कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा छान छान. माझा लाईव्ह तुम्ही कुठून बघताय सांगा कमेंट करून. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये पटापट पटापट. लाईक कमेंट करा सगळ्यांनी, लाईक कमेंट करा, लाईक कमेंट. पुन्हा सगळ्यांचं welcome आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा. सगळ्या भावक भक्तांना कळवण्यात येत आहे की लाईक कमेंट झाली पाहिजे. सभी को तहे दिल से रिक्वेस्ट है कि लाइक करो, कमेंट करो, आप लाइव को कमेंट करो, लाइक करो. यहाँ पे देखो गाड़ी आ गई है. आता ती खाली झाली गाडी, जस्ट गाडी खाली झालेली आहे. या लवकर लवकर पटापट लाईक करा. चालली गाडी, गाडी खाली झाली, चालली आता वापस.
लाईक करा, लाईक मित्रांनो, लाईक सपोर्ट करा, लाईक सपोर्ट करा, लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. लाईक सपोर्ट झाली पाहिजे बरं का, तुम्ही लाईक सपोर्ट करत नाहीत. <clears throat> Like support करा, विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना. Like support please, like support, like support करा, लाईक सपोर्ट करा, लाईक सपोर्ट करा. लवकर लवकर या लाईव्हमध्ये पटापट पटापट. सगळ्यांचंच मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे किरण गोटे ब्लॉग्स, किरण ब्लॉग्स. तर लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कोणी जाऊ नका, कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी. चला लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी पटापट. सगळ्यांचे जेवण खावणं झाले का सांगा लवकर लवकर, आणि आपल्या लाईव्हमध्ये या पटापट.
हे चव्हाणचे माणसं आहेत.
कोण चव्हाण?
ते हा हे सब काम आप कर रहे प्लास्टर?
भैया भैया नाही, साफ प्लास्टर करायचं
काय करतात काय, म्हणजे बसून काय तुम्ही थांबले कशासाठी?
मटेरियल नाही ना आता, साफ करायचं का
ते पण ते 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 काढून घ्या ना.
काय
काय करायचं? ए मैं क्या बोलता है, अभी इनके ये इन लोग बैठे हैं, वो करके लेना सब फिर फटाफट. अरे वो नहीं, वो तब तक वो निकाल के ले लेंगे ना उधर का प्लास्टर जो जो निकालने का वो.
ऊपर करने बोलो.
हाँ, ऊपर का तो वो नीचे का वो उधर बाजू में वो है, उधर वो स्टील का वो करके लेंगे ना.
पहिला माल तर येऊ द्या, माल आला की त्याला काय लगेच पाणी मारून प्लास्टर करणार का? आता तोडून काय फायदा?
ये अभी ये कितना नहीं उठा रहा है.
मटेरियलच नाही आला अजून. मटेरियल आलं नाही त्यांचं सांगते प्लास्टर करायला. तुम्ही लाईक करा पटापट, लाईक कमेंट करा
खूबसूरत है बा.
सगळ्यांनी पटापट पटापट. लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा, लवकर लवकर सपोर्ट करा, लाईक करा पटापट, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा लवकर लवकर, कमेंट करा, लाईक करा पटापट पटापट. या आपल्या कमेंट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये या, लाईक करा लवकर लवकर.
आबा आबा आपण घरचे आबा चला
लाईक करा, लाईक करा, लाईक करा पटापट पटापट लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. या लवकर लवकर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, लाईक करा. सगळ्यांना विनंती आहे, लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा.
या लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा, पटापट कमेंट करा, कमेंट लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा, लवकर लवकर लाईक कमेंट करा. तर सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मनापासून. लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा, सपोर्ट करा प्लीज. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, लाईक करा लवकर लवकर. या पटापट आपल्या लाईव्हमध्ये, पटापट पटापट. सगळ्यांचं welcome आहे लाईव्हमध्ये. पटापट लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा, पटापट लाईक कमेंट करा मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. सपोर्ट करा सगळ्यांनी, लवकर लवकर सपोर्ट करा. जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता रात नहीं होती, दिन नहीं गुजरता रात नहीं होती. हे बघा, हे सगळं काम करायचं आपल्याला, हे सगळं टोटल. हे बघा, हे इथं अशी खडी वगैरे पडलेली आहे. हे पूर्ण याची RCC Koba करायचा आहे याचा. इकडे एवढा हा पूर्ण पट्टा हा RCC Koba करायचा. हे गाव आहे एक मस्तपैकी, खूप छान नजारा आहे इकडं बघण्यासारखा, खूप मस्त वाटतंय. ही सगळी खडी आता आथरायची आपल्याला, ही सगळी खडी आथरायची आहे पूर्ण ह्या मैदानात, अशी पूर्ण इथपर्यंत. पण तुम्ही लाईक कमेंट करत नाहीत यार, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट, सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा, शेअर करा आपला लाईक करा. तुम्ही लाईक कमेंट करतच नाहीत, पटापट लाईक करा, कमेंट करा, आपल्या लाईव्हला सपोर्ट करा प्लीज. सगळ्यांना विनंती आहे, लाईक सपोर्ट करा, लाईक सपोर्ट करा, लाईव्ह कोणी जाऊ नका. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये सपोर्ट करा, लाईक सपोर्ट करा सगळ्यांनी पटापट पटापट. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सब करा सगळ्यांनी लवकर लवकर.
सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा, लवकर लवकर सपोर्ट करा, पटापट पटापट. इकडं JCBचं काम चालू आहे मस्तपैकी. लाईक सपोर्ट, लाईक सपोर्ट झाली पाहिजे राव. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर, पटापट पटापट या लाईव्हला. लाईक सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? चहा नाश्ता झालाच असेल आता, नाश्ता वगैरे सगळ्यांचा झाला असेल, कारण की आता बराच वेळ झालेला आहे. तर पटापट पटापट लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट बॉक्समध्ये या. अजून कोणी कमेंट बॉक्समध्ये आला नाही तर कमेंट बॉक्समध्ये या लवकर लवकर. तुमच्या दादाला भावाला सपोर्ट करा. या लवकर लवकर, पटापट पटापट लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. लाईक कोणी करत नाही, कमेंटही कोणी करत नाही. मला काय समजत नाही, माझा लाईव्ह चालूच आहे का नाही का बंदच आहे. ना लाईक येते, ना कमेंट येते, ना काय येते, ना काय येते, काय झालंय काय? नुसती बघते फक्त यूट्यूब फॅमिली, लाईक कमेंट कोणी करतच नाही.
तुम्हाला व्हायरल करायला लागतो तुम्हाला. तुमचे व्हिडिओ काढतो असं म्हणून.
हा,
तुमचे व्हिडिओ काढायला लागेल मला. चला काढू तुम्ही.
माझा व्हिडिओ काहीच काढू नको, माझा व्हिडिओ काढायची गरज बी नाही मला.
चला एक व्हिडिओ काढू इथे. काढायचा एक व्हिडिओ.
त्याच्यात काय दिसतच नाही बरोबर. आणि काय
काय दिसत नाही बोलतो तुम्ही बरोबर? का पागल झाले का काय झाले? एवढा मोठा माकडाचा फोन घेतला, 60,000 कमी झाले का ते?
कायला घेतला ते 60,000चा फोन?
तुम्हाला काय वाटतं का?
काहीच वाटत नाही. ते आमच्या एक जणाने घेतला 80,000चा, ते बी 15. आता रडा लागलाय, म्हणतोय भेंच्या दुकानात घेतलाय. एक जणाने विवोचा फोन घेतलाय 35,000चा, त्याला टक्कर देतोय तो.
आहे का आबाल तसं तसं दिसतं ना?
आमच्यात काय दुसरं दिसतंय का?
वेगळं दिसतंय, पण याच्यात ह्याच्यात कसं माहिती आपलं डोळे कसं बघतो आपण तसं सेम दिसणार तसंच.
काय वेगळं दिसतंय? काहीच नाही, सेम बीम. हे बघ, हा, काय दाखव बरं मला.
ह्याच्यात त्याच्यात लय फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे.
काय फरक आहे? हा, काय फरक आहे? कशात फरक आहे दाखव मला.
बघा, माझं एकदम ठळक दिसतं, तुमचा दिसतं का?
ते अल्ट्रा व्हाईट लावलास तू आता.
तर अल्ट्रा अल्ट्रा वाईट कुठं माझ्याकडे?
ते काय टू म्हणजे अल्ट्रा व्हाईट होतो तो.
या बघ.
हा, आता झाला याच्यात.
मग अल्ट्रा हे आले याला बोलता अल्ट्रा वाईट.
हा, काय काय फरक काय?
अल्ट्रा वाईट याला बोलत नाहीत.
तरी माझा आता काय चालू आहे माहिती?